नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आपण पाहतोय दिव्यांग हक्क कायदा 2016 चं जर आपण व्यवस्थित अभ्यास केला, त्याच्यातल्या प्रत्येक कलमाला आपण व्यवस्थित जाणून घेतलं तर मात्र आपल्या गोष्टी, आपले घराणे, आपले हक्क, आपले अधिकार आपण शासन दरबारी व्यवस्थित मांडू शकतो. आणि याच दिव्यांग हक्क कायदा 2016 नुसार आपले आयुक्त ओमप्रकाश देशमुख सर, म्हणजे आपलं तकदीर आहे की आपल्याला खूप ॲक्टिव्ह आणि आपल्या हिताचे वारंवार निर्णय घेणारे आणि आपल्या हितासाठी मेहनत करणारे आयुक्त भेटलेले आहेत. तर आपल्या आयुक्त सरांनी मार्च महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये विविध पत्र काढली. त्या पत्र काढण्याच्या मागचा उद्देश खूप बेस्ट होता आणि आपल्या सर्व दिव्यांग बांधवांचं हित त्याच्यातून साध्य व्हावं असा होता. तर त्या पत्राचा जर बारकाईने अभ्यास केला तर एक पत्र आहे जे की खाजगी क्षेत्रातील संस्थांना प्रोत्साहनपर आवश्यक योजना तयार करण्याबाबतचे आहे आणि त्या पत्राचा संदर्भ येतो कलम नंबर 35. कलम नंबर 35नुसार प्रत्येक खाजगी संस्थांसाठी 5% आरक्षण आणि त्या संस्थांनी दिव्यांग हितासाठी करावयाचे विविध कार्य याबद्दल बोललेलं आहे. कलम नंबर 35 अनुसार खाजगी क्षेत्रातील नियोक्ता किंवा संस्थांना राज्य शासनाकडून आकारण्यात येणाऱ्या करामध्ये प्रोत्साहनपर सवलत तसेच उद्योग विभागामार्फत म्हणजे मिनिस्ट्री ऑफ इंडस्ट्री मार्फत दिव्यांगासाठी खाजगी क्षेत्रातील नोकऱ्याबाबत प्रस्ताव सादर करण्याबद्दल. कारण आणि तुम्ही जर हे बारकाईने बघितलं असेल हे विविध पत्र आणि या पत्राचा मूळ मतितार्थ पाहिला तर असंख्य केसेस सुप्रीम कोर्टामध्ये, त्या सुप्रीम कोर्टाच्या म्हणजे 2019 वगैरे या केसेस सुप्रीम कोर्टातल्या आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या केसेसमध्ये शासनाने कोर्टाला दिलेलं आहे लिहून की आम्ही या या गोष्टी हे हे असं असं करू. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, दिव्यांग हक्क कायद्यातील विविध कलम आणि त्या कलमाला प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी असणारे आपल्या कमिशनर सरांचे अधिकार, या दोन्हीचं मध्य साधून सरांनी हे विविध पत्र दिलेले आहेत. याचबरोबर आपल्या आयुक्त सरांनी आणखीन एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रानुसार सर्व शैक्षणिक अभ्यासक्रमात दिव्यांगत्व हा एक घटक विषय म्हणून समाविष्ट करण्यात यावा. आता हे पण दिव्यांग हक्क कायदा 2016चं कलम नंबर 47, त्याच्यातलं उपकलम नंबर 1 आणि बी यानुसार प्रत्येक शाळा, प्रत्येक कॉलेज, प्रत्येक विद्यापीठाचे शिक्षक, डॉक्टर्स, नर्स, पॅरामेडिकल स्टाफ, त्याचबरोबर सोशल वेलफेअर ऑफिसर्स, त्याचबरोबर ग्रामीण विकास अधिकारी, त्याचबरोबर ASHA workers, anganwadi workers, engineer, architect आणि असे असंख्य यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये दिव्यांगत्व हा एक घटक विषय ठेवावा. विजन खूप मोठी आहे. आपण पाहतोय आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी आपण झटतोय, धडपडतोय, भांडतोय किंवा कधी कधी याचना करतोय. करायलाच नाही पाहिजे हक्क कायद्यानुसार, पण करतोय. शेवटी आपली नीड आहे, आपली गरज आहे. तरी पण बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की शासकीय यंत्रणेला जाग येत नाही. ना आपल्या हक्क कायद्याबद्दल त्यांना काय वाटतंय, न आपल्या अडचणीबद्दल त्यांना काही देणं घेणं आहे. म्हणून हे जे पाऊल आहे, हे जे पत्र आहे सरांचं, आयुक्त सरांचं, हे पत्र खूप मोठं बोलून जातं. जर समजा आत्तापासूनच या सर्व ठिकाणी दिव्यांग आणि दिव्यांगाबद्दलचा विषय जर त्यांच्यासाठी कंपल्सरी केला तर कमीत कमी हा विषय वाचून त्यांच्या मनामध्ये दिव्यांगाबद्दल एक परफेक्ट कल्पना, एक परफेक्ट नॉलेज तयार होईल. त्याचबरोबर जर हा विषय ठेवतोय तर या विषयाच्या अनुषंगाने दिव्यांग हक्क कायदा 2016, आपला पहिला कायदा 2005, त्याच्या अगोदरचा कायदा 1995, त्याचबरोबर दिव्यांग हितासाठी निघणारे विविध GR, विविध परिपत्रके, विविध ऑफिस मेमोरंडम, विविध सर्क्युलर हे पण त्यांना तिथं मिळतील, त्यांना वाचता येतील आणि त्याच्यानंतर त्यांना त्यातलं राईट म्हणजे बरोबर काय आणि चुकीचं काय हे ठरवता येईल. आणि आज जी कंडिशन आहे याच्यामध्ये दिव्यांग हितासाठी पुढं खूप काही सुधारणा होतील आणि असंख्य ऑफिसर्स किंवा हे सगळे जे लोक आहेत हे दिव्यांग हिताचं काम करतील अशी अपेक्षा माझ्यासारख्या एक दिव्यांगजनाच्या मनामध्ये हे सर्क्युलर पाहिल्यावर येते. तर हे एक गोष्ट झाली. आणखीन एक गोष्ट, सरांनी आणखीन एक पत्र काढलं, तक्रार निवारण अधिकाऱ्याची नियुक्ती. तर प्रत्येक मंत्रालयीन विभाग आणि विभागाअंतर्गत येणारे क्षेत्रीय कार्यालयामध्ये तक्रार निवारण अधिकारी नियुक्त करावा. काय होतं, मी जातो कुठून तरी मला झिडकारलं जातं, त्या पुढच्या अधिकाऱ्याला नॉलेज नसतं, त्याच्या अर्ध्या नॉलेजच्या बेसिसवर तो मला म्हणतो असं काही होणार नाही, तुम्ही काही कसं म्हणता, असं कसं होईल.
आम्हाला माहीत नाही. अरे तुला माहीत नाही तर तू अभ्यास कर ना बाबा. बरं, हे त्याला तंडतच बसायचं का? हे त्याच्यावर चर्चाच करत बसायचं का? मग जे मला माहिती आहे, मी माझ्या कायद्याचा अभ्यास केला आहे, माझ्याकडं ते नॉलेज आहे, माझ्याकडं परिपत्रक आहे आणि मी जे वाचलं आहे त्या परिपत्रकाच्या आधारे मी हे पक्कं सांगतोय की हा माझा राईट आहे, तरी तो अधिकारी नाही म्हणतोय, मग काय करणार? हमरी तुमरी करत बसायचं. मग हे सगळं करण्यासाठी कुठेतरी अपिली एजंट पाहिजे ना, अपिलिंग एजन्सी पाहिजे ना, ती कुठे आहे? ती एजन्स्या त्या सगळ्या गोष्टी सगळीकडे नाहीत, म्हणून तर आयुक्त सरांना हे परत लिहावं लागतं पत्र. आणि हा पण दिव्यांग हक्क कायदा 2016 चे कलम नंबर 23 नुसार माझा अधिकार आहे ना, माझा अधिकार आहे ना तो. कलम नंबर 93 तर तेच म्हणतं, मी जर एखाद्याला अर्ज दिला तर त्याने दिव्यांग हिताची माहिती मला दिलीच पाहिजे. होतंय का हे? नाही, होत नाही, म्हणून तर हे परत परत काढावं लागतं ना. आणि आता दुसरी गोष्ट आपण पाहतोय, असंख्य दिव्यांगजनाला या गोष्टीला समोर जावं लागतंय. ते प्रत्यक्ष असो अप्रत्यक्ष असो, छोट्या प्रमाणात असो मोठ्या प्रमाणात असो, पण त्याला ते सहन करावं लागतंय. म्हणजे कोणतं व्यक्ती अन्याय, अत्याचार, क्रूरता, पिळवणूक, हां, ह्या गोष्टी जवळजवळ दिव्यांगजनाला सहन करावं लागतं. चलता चलता कोणीतरी आपल्या व्यंगावर बोलतो, तो अत्याचार नाही आहे का? तो कायद्याचा अपमान नाही आहे का? त्याला मजाक वाटतंय बोलताना, त्याच्या पप्पाचं काय चाललंय, त्याला सहज वाटतं ते, कारण त्याला गांभीर्य कशाला असेल त्याचं. पण ज्यावेळेस आमच्यासारख्याला ते बोललं जातं ना, त्यावेळेस आमचं जे जळतं ते त्याला काय करणार आहे, काय करणार आहे त्याला? आणि त्याला कळण्याचा संदर्भ तरी काय येतो? तेवढी जर जाण आणि तेवढी जर गोष्ट त्याच्यात असती ना, तर त्या गाढवाने असं असं बोलण्याची पद्धत तरी डेअरिंग तरी केली असते का? हे तर साधं बोलणं झालं. बाकी आपण पाहतोय अधूनमधून बातम्या क्रूरतेच्या, जाचाच्या, त्रासाच्या, या सगळ्या गोष्टीच्या, दिव्यांग म्हणून भांडणाच्या, या सगळ्या असंख्य गोष्टीच्या आपण या सगळ्या गोष्टी पाहतोय. याच्यामध्ये दिव्यांग हक्क कायद्याचं कलम नंबर 6 आणि 7 बद्दल सविस्तर नमूद केलंय, कसं करायचं, काय करायचं, त्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांची त्याच्याबद्दलची ड्युटी काय, त्यांनी दिव्यांगजनाला मदत कशी करायची किंवा दिव्यांगजनाने बाकी सगळ्या गोष्टीत कुठं कसं अप्लाय करायचं, याबद्दल परत आपल्या आयुक्त सरांना याबद्दल स्पष्ट लिहावं लागलंय की विरोधात प्रतिबंधात्मक आणि संरक्षणात्मक उपाययोजना कराव्या. आता याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ मी पहिला व्हिडिओ दिव्यांग हक्क कायदा 2016 भाग 1 याच्यामध्ये याबद्दल मी सविस्तर बोललो आहे. आता विषय हा आहे, या गोष्टी परत आयुक्त सरांनी रिमाइंड करून दिल्या, त्या गोष्टीला आज 3 महिने होत आहेत.
काय लागू झालं? काय लागू झालं? आयुक्त सरांनी अजून एक म्हणलं आहे, जे काही अधिकारी आहेत त्यांच्या ज्या काही मीटिंग होतात त्या मीटिंगच्या दरम्यान त्यांना दिव्यांग हक्क कायद्याबद्दल नॉलेज द्यावं, जेणेकरून की तो कायदा ते व्यवस्थित लागू करण्यासाठी उपयोग त्यांना ती माहिती दिलेली उपयुक्त होईल. दिली आहे का? त्याच्यानंतर कमीत कमी 2-3 मीटिंग झाल्या असतील. कोणत्या मीटिंगमध्ये ही माहिती दिली आणि दिली नसतील तर का नाही दिली? आपल्यापैकी किती दिव्यांगजनांनी खाजगी संस्थांमध्ये जाऊन याबद्दल विचारलं की दिव्यांग हिताचं काही आहे का, आरक्षणामध्ये तुम्ही काही केलं आहे का? आपल्या किती जणांनी जाऊन विचारलं शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये दिव्यांग बद्दलची माहिती ही कोणत्या वर्षापासून चालू होणार आहे? आपल्यापैकी किती जणांनी तक्रार निवारण अधिकारी आहे का याबद्दल चौकशी केली? फक्त हे कागदावर चालेल का? आयुक्त सरांनी जे स्टेप्स घेतलेले आहेत त्या स्टेप्स आपल्यासाठी लागू होत आहेत का नाही याच्याबद्दल आपण जागरूक राहायला पाहिजे, या मताचा मी आहे. कारण आपण जर जागरूक राहिलो, प्रत्येक दिव्यांग जर जागरूक राहिला तर मनातून नसं का ना पण आळणबळ तरी त्यांना हे करावं लागेल आणि त्याचा फायदा मला एकट्यालाच नाही होणार तर माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना होईल. तर आजच्या व्हिडिओतून आयुक्त सरांनी केलेल्या गोष्टी, त्यांनी केलेले विविध बनवलेले विविध पत्र, त्याच्याबद्दल सर्वप्रथम तर मी त्यांचे आभार मानतो आणि या पत्राबद्दल आपण काय फॉलोअप घ्यावा आणि शासन दरबारी किती जागरूकता आली आहे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुम्ही, मी, प्रत्येक दिव्यांगजनांनी करायला पाहिजे. तर मित्रांनो, सदरील व्हिडिओ हा एक जागृतीपर व्हिडिओ दिव्यांग हितासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.